ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये सामान्य नागरिक, कष्टकरी, शेतकरी, निवृत्त वृद्ध कर्मचाऱ्यांचे जवळपास 45,000 कोटी रुपयांच्या ठेवी अडकल्या असताना गेल्या अडीच वर्षापासून प्रशासन, तपास यंत्रणा, संबंधित अधिकारी कुठलीच कारवाई करत नसल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार उघडकीस आला. ठेवीदारांनी आपल्या रक्ताचे पाणी करून ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये 45,000 कोटी रुपयांचा ठेवलेला ठेवी कधी परत मिळणार, असा प्रश्न उपस्थित होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह दिल्लीच्या लिक्विडेटर यासह स्थानिक खासदार, आमदारांनी प्रश्न सभागृहात लावून धरला असताना याबाबत ठेवीदारांना केवळ पोकळ आश्वासने देण्यात आली. अंततः कारवाईचा घोडा कोठे पेंड खात आहे, असा संतापजनक सवाल उपस्थित केला जात आहे. लाखो ठेवीदार आर्थिक विवंचनेत सापडल्याने कित्येक संसारे उद्ध्वस्त झाली, तर काही ठेवीदार अक्षरशः मानसिक अवस्था बिघडल्याने वेडावले आहेत. इतकेच काय, तर आतापर्यंत 58 ठेवीदारांनी आत्महत्या केल्या. या सर्व प्रकाराबाबत राज्य सरकार कुठलीच कारवाई का करत नाही, असा संतापजनक सवाल आता ठेवीदार करत आहे. या शासनात जबाबदार असल्याचा आरोप ठेवीदार करत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या बीडसह SAMBHAJINAGAR, जालना, परभणी यासह असंख्य शाखेत सामान्य कष्टकरी, शेतमजूर, व्यापाऱ्यांचे 45,000 कोटी रुपये गुंतले. त्या ज्ञानराधाचे नालायक चेअरमन सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांनी फंड येतोय, 4 दिवसात पैसे देऊ, धीर सोडू नका, आम्ही ठेवीदारांचे रुपयाना रुपये देणार आहोत, असे सांगून वेळ मारून घेतली आणि या काळात आपली अब्जावधी रुपयाची संपत्ती परदेशात ट्रान्सफर करून घेतली. दरम्यान ज्ञानराधा घोटाळा प्रकरणी सुरेश कुटे, अर्चना कुटे यांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात 108 गुन्हे दाखल झाले. या प्रकरणी सुरेश कुटे यांना अटक करण्यात आली. मात्र आर्ची 2 वर्षे फरार होती. 2 वर्षात संबंधित तपास यंत्रणा, संबंधित अधिकारी, पोलीस अधिकारी आणि यंत्रणा यांनी आर्ची कुठे आहे हे माहीत असताना आर्चीकडून जितका मलिदा लुटता येईल तितका लुटला. याबाबत ज्ञानराधाचे ठेवीदार संपादक सुनील टाक यांनी SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे SAMBHAJINAGAR CID पथकाने आर्चीला 9 किलो सोने, 35 लाख रुपयाची रोख रकमेसह पुणे येथून अटक केली. परिणामी लाखो ठेवीदारांच्या आशा पल्लवित झाल्या. आर्चीला अटक झाल्यानंतर शासनाकडून ठोस कारवाई केली जाईल आणि जप्त केलेल्या कुटेंच्या संपत्तीचे लिलाव होऊन आपले पैसे परत मिळतील, अशी ठेवीदारांची धारणा झाली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत विशेष बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ती कारवाई करण्यासाठी निर्देश दिले असताना कारवाईचा घोडा कुठे पेंड खातोय हेच कळेनासे झाले. दरम्यान तपास यंत्रणापासून पार सामान्य चपराशापर्यंत मॅनेज सत्र सुरू असल्याने ठेवीदारांची बिकट अवस्था झाली आहे. अहो संबंधित अधिकाऱ्यांनो, लाचेचे पैसे खाऊन खाऊन किती खाणार? खाऊन खाऊन पार मुळव्याध होण्याची पाळी आली तरी सरकारी यंत्रणा, शासकीय अधिकारी ना कुठेच्या संपत्तीची लिलावाची प्रक्रिया पूर्ण करते ना योग्य पद्धतीने तपास, अशी विदारक परिस्थिती निर्माण झाली. प्रादेशिक व अंबेजोगाई ठेवीदार संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष लक्ष्मणराव गोरे आणि SAMBHAJINAGAR Samacharचे संपादक आणि ज्ञानराधाचे ठेवीदार सुनील टाक ठेवीदारांना न्याय देण्यासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहेत, हे येथे मुद्दाम नमूद करावायचे वाटते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून लाखो ठेवीदारांना न्याय मिळवून द्यावे अशी जोरदार मागणी केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.